नमस्कार. एकविरा फाउंडेशन नेहमी महिलांसाठी, युवतींसाठी आणि समाजासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याच मधून एक उपक्रम आम्ही सर्वजण तुमच्यासाठी घेऊन येत आहोत, ज्याचं नाव आम्ही इंदिरा महोत्सव दिलेलं आहे. इंदिरा म्हणजे शक्ती, इंदिरा म्हणजे ताकद आणि महिलांची शक्ती आणि महिलांची ताकद जी आहे ही जगभरात प्रसिद्ध आहे. इंदिरा गांधीजींच्या नावाने आम्ही हा महोत्सव घेत आहोत, कारण ते जगामध्ये एक ताकदवान लेडी आणि एक आयरन लेडी म्हणून समजल्या जायच्या. आम्ही सर्वजण एक नवीन प्रकल्प, एक नवीन प्रोजेक्ट, एक नवीन आयडिया जी आहे ही महिलांच्या बचत गटांसाठी आणि महिलांसाठी जे रोजगार त्यांना मिळवून देण्यासाठी आपण घेऊन येत आहोत. एक व्यवसाय करण्याची जी इच्छा महिला ठेवत असतात की चार पैसे स्वतःचे आणि हक्काचे मिळाले पाहिजे, ही ह्या हा प्रयत्न जो आहे आपल्या महिला नेहमी करत असतात. तर त्यांना व्यवसाय कसा करायचा, बिझनेस कसा उभारायचा, आयडिया कशी मिळवून द्यायची, ह्याच्यावरती आम्ही जेव्हा विचार केला तेव्हा इंदिरा महोत्सवाचा जन्म झाला. खरं आपण ह्या महोत्सवामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. वेगवेगळ्या कंपन्या ज्या फक्त महाराष्ट्रातून नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आपल्यासाठी येत आहेत. त्या कंपन्या मशिनरीजच्या असणार आहेत, जे तुमच्या व्यवसायाला मदत करतील अशा त्या कंपनीज असणार आहे. जसं पत्रवाळी बनवण्याची कंपनी, कुरडई बनवण्याची कंपनी, चकली बनवण्याची कंपनी, नूडल्स बनवण्याची कंपनी. त्याचबरोबर शेतीसाठी वेगवेगळे उपक्रम आपण राबवत आहोत, जसं मशरूमची शेती, रेशीमची शेती आणि दूध व्यवसाय करणाऱ्या करणाऱ्या आपल्या महिलांसाठी आपण दूध व्यवसायाविषयी विशेष अशी माहिती जी आहे ती सर्वांना देणार आहोत. त्याचबरोबर खूप मोठे मोठे मार्गदर्शक आपल्यासाठी येणार आहेत. ते महाराष्ट्रातून स्पेशली आपल्यासाठी येणार आहेत. जसं की सर्वांना माहिती असलेली कापसे पैठणी, त्याचे मालक बाळासाहेब कापसे आपल्या भेटीसाठी येणार आहेत. ते त्यांचा स्टॉल उभारणार आहे जिथे तुम्हाला पैठणी कशी विणली जाते ते बघायला भेटेल. त्याचबरोबर सह्याद्री ॲग्रोचे विलासदादा शिंदे सुद्धा येणार आहेत. ते डिहायड्रेशन युनिट कसं असतं त्याच्याविषयी आपल्याला माहिती देणार आहेत. वेगळे वेगळे बिझनेस आयडिया कशा घेऊन येता येतील, कशा बिझनेस आयडियाज आपल्या महिलांसाठी त्या ते देणार आहेत. त्याचबरोबर टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्म यांचे हंगे सर सुद्धा येणार आहेत आणि अतिशय सुंदर अशी ती कंपनी आहे. आणि आपल्या सर्वांचं लाडकं म्हणजे लिज्जत पापड, हे लिज्जत पापडचे सुरेश दादा कोते सुद्धा आपल्या मार्गदर्शनासाठी येणार आहेत. हे तर प्रमुख उपस्थिती असणारच आहे. तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन, वेगवेगळ्या उद्योजकांबरोबर वन टू वन संवाद साधता येणार आहे की त्यांनी कशी सुरुवात केली, त्यांनी कुठून सुरुवात केली, बिझनेस आयडिया कशी आली आणि ती कशी मोठी केली, हे तुम्हाला त्यांच्याबरोबर तो संवाद तुम्हाला साधता येणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या योजनांविषयी माहिती तुम्हाला भेटणार आहे. वेगवेगळ्या बँक लोनसाठी कसं अप्लाय करायचे, डीपीआर कसा बनवायचा, हे कंपन्या ज्या आहे हे तुम्हाला डीपीआर बनवण्यासाठी सुद्धा मदत करतील, बँक लोन अप्लाय करण्यासाठी सुद्धा मदत करतील, योजना राबवण्यासाठी सुद्धा मदत करतील आणि नक्कीच तुमचं मार्केटिंग पुढे झालं पाहिजे त्यासाठी सुद्धा ह्या कंपनीज ज्या आहेत त्या आपल्यासाठी मदत करणार आहेत. त्याचबरोबर आपण एक ऍक्टिव्हिटी सेंटर सुद्धा उभारत आहोत. ऍक्टिव्हिटी सेंटर जे आहे ते आपल्याला काहीतरी एक पाच दहा मिनिटामध्ये नवीन गोष्टी काहीतरी शिकायला भेटतील असं आपण हे ऍक्टिव्हिटी सेंटर आपल्या सर्वांसाठी उभारणार आहोत. जसं की आकाश कंदील बनवायला शिकणार आहोत, पणत्या बनवायला शिकणार आहोत, वेगवेगळे तोरण बनवायला शिकणार आहोत, वेगवेगळे चॉकलेट्स बनवायला शिकणार आहोत, ज्याच्यातून छोटा का होईना आपल्याला व्यवसाय जो आहे तो स्वतःचा आणि हक्काचा तुम्हाला उभारता येईल असं आपण एक ऍक्टिव्हिटी सेंटर सुद्धा उभारणार आहोत.